नमस्कार मंडळी, सगळ्यांचा सकाळी बरोबर सहा वाजता स्वागत असा. सगळ्यांका गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आणि मंडळी, सांगायचं कारण म्हणजे मी सध्या असं आहे मुंबईत. मुंबईत म्हणजे ह्यो वसई विल इलाको हा, वसईचो वसई रोड. आणि आम्ही इलो धुमाळनगर वसई, अं, भाईकडे गेलो आमच्या. ह्यो बघा दुर्गा सदनला.
नमस्कार.
आणि ह्या भाईचा आमच्या दुकान सगळा ह्यो संसार त्याचो हे बघा. तर आणि मी आणि बाबू म्हणजे हरिबाबू दोघजण आम्ही काल व्हिडिओ बनवूक मिळालो नाही माका, ट्रेनमध्ये वगैरे येलो, बहिणींकडे पनवेलला येलो. येण्याचं कारण म्हणजे ह्यो भाई ह्याच्या झिलाचा, ह्यो बघा ह्यो भाई आहे ना, ह्याच्या ह्यो चुलत भाऊ, माझा भाऊ, चुलत भाऊ म्हणजे भाऊच.
हा नमस्कार मंडळी. हा
तर ह्याच्या झिलाचा लगीन आणि ह्या झिलाचो बापूस, तर त्याचा लग्न आज. झिलाच्या लग्नासाठी आम्ही येलो.
हा ये
आणि आता आम्ही तिघच जण याच्या रूममध्ये असो, म्हणजे तो पहिलो रूम इकडे धुमाळनगरला.
सुद्धा बिडी
आणि या दुकान वगैरे तुमका दाखवलंय रूममध्ये जा. तर बाकीची सगळी त्या रूमवर गेली आहेत, म्हणजे त्याच्या जिल्हा जो रूम घेतला ना त्या साईडला स्टेशनच्या पलीकडे, त्या रूमवर सगळे असत. आता आम्ही इकडनं निघतलो रिक्षा वगैरे आणि त्या रूमवर जातलो. त्या ठिकाणी हळद वगैरे आता सकाळी लावतले आहेत, कारण संक्रांत झाली, कंक्रांत झाली, त्याच्यामुळे <clears throat> हळद लावून नव्हती काल.
कोण दस वाला रात.
मग आज हळदीचा कार्यक्रम होतो आणि त्याच्यानंतर आम्ही हॉलवर लग्नासाठी जातलो. मग तो व्हिडिओ मी पुढे तुमका दाखवतोय. तर चला हे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि जर कोण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मंडळी, आणि बाहेर ना सगळी हवा लागता थंड थंड.
मुसळ घेऊन चाललं.
आणि आम्ही आता निघालो. हे बघा, ह्यांना मुसळा घेतल्यानं खेत रीती दिसत नाही हे बघा मुसळा घाणेवरूसाठी.
हे काय हे मुसळ गाणे बनवूसाठी
आणि ह्या कूळ आणलंय मी गावावरना, कुलदैवता म्हणजे कलम.
आमची कुलदेवता
कलम.
तर ह्या सगळा घेऊन आम्ही आता हे बघा बोजा वगैरे लग्नाच्या तयारीने आता त्या रूमवर जाऊ बाहेर पडलो.
लग्नाच्या तयारीने
इकडे सुनील दादा, सुनील पाटील त्यांच्या रिक्षेत बसलो आणि आता जातो जयनगरच्या दिशेत, म्हणजे रेल्वे स्टेशनच्या दिशेने जातो.
पाटील साहेब, सुनील पाटील.
आणि जयनगर म्हणून एरिया, त्या एरियात आमचो आप्पा येतो थंय, आमचो भाव एका घेतलो. ह्यो सगळं हे बघा धुमाळनगर एरिया. आणि आ
बाहेर घे मोबाईल, बाहेर घे, बाहेर. ओय इकडे बाहेर घे. बसायच्या अगोदर कॅमेरा
चला नवऱ्याचो काका इलो. हे बघा आप्पा, आमचो आप्पा. चल सावकाश,
इथे बॅग घे ना, इथे
बॅग ठेव.
बॅग बॅग माझ्या मांडीवर ठेव रे, मांडीवर ठेव.
मध्ये ठेव, ह्याच्यात ठेव, मांडीवर ठेवायचं. हा.
तयारी जाऊन इलो. अरे डायरेक्ट का आप्पा?
डायरेक्ट
हा
होय.
एकदम डायरेक्ट.
आयुष्य औषध खावर आणि भारी सफारी बिफारी. काय एक काय म्हणतो ड्रेस कसलो काय दिसत नाही पण
काय माहिती ना.
शेरवानी, शेरवानी रे.
अंधारात. शेरवानी काय गेलो काय दिसत नाही अडे अंधारात.
शेरवानी शेरवानी बॅटरीला.
बॅटरी कसली लावतलो?
हा
अरे
हा
आहे ना पुढे जायचं.
तर रिक्षावालो गेलो सोडून आणि आता आम्ही हे बघा येऊन पोचलो रूमच्या खाली. हे भावकी आमची
मुसा येत ना मुसा.
आणि मुसळा बिसळा घेऊन बाबा नवऱ्याचो वापस पुढे लागलो.
घेतलं.
आता रूम शोधू गोयो.
पक्षी खूप ओरडतात हा सकाळचे, खूप पक्षी पक्षी हो ना, खूप ओरडतात.
हा पक्षी आता मेन म्हणजे रूम शोधू गोयो. आता सगळी तयारी चाललेली आहे जोरदार.
लिव्हिंग मध्ये आहे.
नवरो मुलगो, नवऱ्या मुलग्याची आई, मावशे, बहीण सगळे हडे. चपला तर लय दिसत. हा
चपला.
ए नमस्कार.
इलो कोण येते?
नमस्कार.
हा
नमस्कार.
काय खोलीत नाहीत काय नाही, बेल घंटी वाजव. ह्योच रूम, ह्योच रूम हा ना?
झोपली आहेत का? तर मग उघडशील.
काय रे बाबा? पुष्पा, हा पुष्पा थ्री काय बघ, पुष्पा थ्री येऊचो ना दोन हजार तेवीस.
तेवीस.
कोण आहे हा नवरा मुलगा? हा बघा तयार होतोय. इकडे इकडे बापू.
अरे कुठं
या
या
घरी आहे रे आज.
चल असं करतो.
या.
शे अजून झोपली ती.
काय रे, बरे आहेत ना?
होय होय होय.
आम्ही चार वाजता उठून तयारी करून बरं आंघोळ बिंघोळ करून सगळं.
नमस्कार.
हा बघा आमचा नवरा मुलगा जिम ट्रेनर आहे, जिम ट्रेनर. हा ना रे? मग
अरे ठीक आहे बरं.
काय कर मम्मीला. वहिनीची तयारी चालू आहे बघा जोरात, बत्ती वगैरे.
वहिनी पण पाण्याक जाऊ घाबरायची माहिती आहे, तू कधी दोंडे मार्क लागलंस काय
हा होय होय होय. आता दिवा बत्ती वगैरे करता आणि आता थोड्या वेळात हळदीचा कार्यक्रम करून घेतो.
आता नाही कुठे.
नमस्कार कर रे.
नमस्कार.
हा नमस्कार मंडळी, बघा कसं करता आता. आणि ही बहीण आमच्या नवऱ्या मुलग्याची.
आता
तुला सांगत नाही.
रस हा नवऱ्या मुलग्याची मावशी, सीमा मावशी,
हो. सीमा मावशी नाव घेता.
ती ही मम्मी. म्हणा ना तुम्ही म्हणा.
आमका काय येत
हा
हा? लावू तर लाव सचिन, ते मोबाईल हे लाव सचिन,
भोयो नाही तू तुम्ही सुरुवात करा, मग आम्ही मागून म्हणतो.
हा
आपा मोबाईल चालू कर.
आम त्याचं ह्याच्यात गाणं आहे.
नाही नाही, लाव लाव, बारीक आवाज.
सातीसाची वाटी नवऱ्या तुमची मावशी, नवऱ्या तुमची मावशी, हळद लाविली, हळद लाविली,
तीसाची वाटी नवऱ्या तुमची मावशी, नवऱ्या हळद द चढवी ती या तुमची मावशी, नवऱ्या तुमची मावशी.
नवची मावशी, नवऱ्या तुमची मावशी.
परत त्याच्याच म्हणायचं.
हा म्हणा.
ए गो दांड्यावर ना नवरा कुणाचा येतो, त्याच्या करवल्या गो करवल्या नाजूक साजू, त्याच्या भाऊ बंद गो भावंद पेटे वाळे, त्याने उडविले उडविले दारू गोळे. या गो दांड्यावर ना नवरा कुणाचा येतो, या गो दांड्यावर ना नवरा कुणाचा येतो. ओय.
हा अरे अरे नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
हव्या बोल काय तो काका इलो, भाऊ इलो.
नमस्कार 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 गावालो.
हा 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 काय म्हणतोस, मजेत ना?
हा नमस्कार भाऊ. हो एकदम फाईन. बरं असणार टुमटुम तुम्ही
अरे तुझ्याकडे गेलो आणि तू नाही घराकडे.
काय लेट झाली, सॉरी, क्षमा असेल.
काय रात्री काय रे बाबू, ह्याच्याकडे गेलो आणि ह्यो नाही तोय.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
हा बाकी बरोबर ना?
होय होय व्यवस्थित.
ओके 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 उपस्थित.
तुमचा बरं आहे ना?
अरे मगाशी किती नाचलो बितलो होय तू, नाही काय नाही काय रे.
परत ना त्या संध्याकाळी ना मग काय
संध्या वरातीक आता वरातीक काय रे बाबा. मंडळी तयारी चालू आहे बघा, आमचं हरिबाबू तयारी करतात. सेंड वगैरे ए घेऊन येलं काय तू, घेऊन येलं काय?
बॅगा बिगा दाखव.
हा ते माझ्या ना माझ्या मार ना, अरे थोडं थोडं म्हणा वाचलं येत. हा यो बघा, यो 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 नवरो वाटता ए. आणि यो देडो हे बघा आमचं विघ्नेश. आणि सध्या तयारी चालू आहे मस्त आहे की सेंट वगैरे मारत.
नवऱ्याची चप्पल बघा, कोल्हापुरी चप्पल,
चला हे मग.
कोल्हापुरी ओरिजिनल नाही रे, ओरिजिनल. गोंडा बिंडा बघा लाल. नवरा मुलगा तयारी करतोय, करतोय नाही करता करता नवरा मुलगा तयारी करता.
करता
आमका पावडर दे रे बाहेर.
नको.
काय ना गोल एक टिका गोल झाला गोल बस.
थोडासा हा बस.
तांदूळ चिकट तांदूळ
पुढे घे.
ते पूर्वी लावायचे ना म्हणून तसं. आता भाशिंग मध्ये मग औक्षण कर. बांधायचं म्हणजे ते हेच आहे.
मुंडवळ्या
मुंडावर
मुंडावर.
कुठे आहेत त्या मुंडवळ्या?
ना असून दे, असू दे.
मग औक्षण कर.
पाया पड सगळा पाय व्यवस्थित. आणि त्या कुळाला पण लावा जरा हळद कुंकू वगैरे नाही रे दादा? ते कुळाला आणि त्या
तर मंडळी सगळी तयारी झालेली आहे. आता आम्ही बाहेर पडलो, हॉलवर जाऊ. तर बाबू हे बघा मुसळा वगैरे घेतल्यानत आणि बाकीचे अडे तयार असत.
भारी आहे ना.
ए, गाडी कुठे आहे?
गाडी कुठे आहे रे?
गाडी बाहेर
गाडी कुठे आहे? ती नाही रे, ऍक्टिवा कुठे आहे सचिनची?
सचिनजी इकडे इकडे इकडे.
तर हे बघा माझ्या मागे सचिनचा दोस्त कोण, प्रणय ना, प्रणय प्रणय. हे पप्पा वगैरे सगळी तयारी केलेली आहे ही गाडी. आणि सगळे जाऊन आता आम्ही ऍक्टिवा घेऊन येतोय पहिले जाऊन, त्याच्यामुळे सगळे गाडीने जाऊचे नाही, म्हटलं ऍक्टिवा घेऊन जाऊया दोघे जण. तर चला. अरे गाडी शोधतो आम्ही तडे, गाडी आहे सर ही बघ.
अरे नंबर राजूला विचारतोय तर तो माहित नाही नंबर.
हा तर चला मंडळी, नवरा मुलगो आणि पाठसून येतो तर आम्ही पुढे जातो आणि
तू याच्यावर येतं हे
या गाडीत आहे.
ह्या गाडीत सगळे बसले आहेत, तुम्ही बसा रे सगळे आणि हळू चला, आम्ही आमका पाठसून योग बरा पडत नाही रे.
घेशील ना मागे मागून या ना.
हा चल चल गाडीत बस.
हो बरोबर बरोबर. नंतर येणार आहे दादा बरोबर.
हा ठीक आहे ठीक आहे, तो दादा बरोबर येतो. चला ओके. तर मंडळी आम्ही पुढे जातो सामान्य घेऊन, बाबू मी गाडीने येतलो. अयो काय भेडो हा, त्याच्यामुळे नवऱ्याबरोबर येतो. तर या गाडीतून आम्ही जातो, डीजे वगैरे सगळे असत, सामान वगैरे ते नेऊन ठेवतलो आणि त्याच्यानंतर नवरो मुलगा आणि हॉलवर येतले. तर चला मंडळी आता डायरेक्ट भेटाय हॉलवर.